भाजप आमदार गोपीचंद पडळकर सातत्यानं वादग्रस्त विधान करत आहेत. पुन्हा एकदा त्यांनी केलेल्या एका विधानामुळे वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. हिंदू मुलींना जिम ट्रेनरकडून प्रेमाच्या जाळ्यात ओढले जाते, त्यामुळे त्यांनी जिमला जाऊ नये, त्याउलट हिंदू मुलींनी घरातच योगा करावा असा अजब सल्ला गोपीचंद पडळकर यांनी दिलाय. पडळकर यांनी बीड जिल्ह्यात एका जाहीर सभेत हे वक्तव्य केले आहे. पडळकर यांनी एका विशिष्ट समुदायाचा उल्लेख करत सांगितले की हिंदू मुलींना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहेत. हिंदू मुलींना माझी नम्र विनंती आहे की जिथे त्यांना ट्रेनर कोण आहे हे माहीत नाही अशा जिममध्ये जाऊ नका, घरी योगा केल्यास बरे होईल. हे किती मोठे षडयंत्र आहे हे तुम्हाला माहिती नाही. हिंदू मुलींना सांगा की त्यांनी घरी योगा करावा किंवा व्यायाम करावा, त्यांना जिममध्ये जाण्याची गरज नाही, असे वक्तव्य पडळकर यांनी केले आहे. गोपीचंद पडळकर यांनी यामागे एक मोठा कट असल्याचा इशारा दिलाय. याशिवाय पडळकर यांनी कॉलेजला जाणाऱ्या तरुणांची ओळख तपासण्याची मागणी केली आहे. ज्यांच्याकडे ओळखपत्र नाहीत अशा तरुणांची देखील तपासणी झाली पाहिजे. अशा लोकांना कॉलेजमधील प्रवेशावर बंदी घालावी. यासाठी आपल्याला एक मजबूत प्रतिबंधक यंत्रणा तयार करावी लागेल, तेव्हाच अशा घटनांना आळा घालता येईल. गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्यानं नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता वर्तवली जात आहे.